मला असं वाटतं की पदं येतील, पदं जातील, परंतु ही कामांच्या माध्यमातून अगदी म्हणजे मी कुठेही फिरत गेलो, कुठल्याही तालुक्याला गेलो, आज जातो, कुठेही जातो, तर ती लोकं स्वाभाविक ते म्हणतात की आम्हाला ह्या माणसाने मदत केली आहे. मी रस्त्याने कुठे जात असलो, कदाचित पदावर जरी नसलो, तर यांच्या पिढ्यानपिढ्या सांगतील की हा आमच्या तालुक्याला ह्या या वर्षाला आमदार होता. लोकांनी त्यांना कदाचित दहा पंधरा वर्षे जी काही संधी लोकं आपल्याला देतील तेवढे दिवस काम करत राहू, पण निश्चित तोंड भरून एवढं तरी म्हणतील की हा माणूस लोकांना मदत करायचा, आम्हाला मदत करायचा, असा हा आमचा आमदार होता. असं जरी मला असं वाटतं की राजकारणात ही जर माझी जर कमाई असेल तर हीच मोठी कमाई असेल. पक्ष, धर्म, जात पात या पलीकडे विचार घेऊन आपण शेवटच्या माणसाला न्याय दिला पाहिजे आणि ही भूमिका घेऊन काम करायचं मी ठरवलं आहे. आणि राजकीय लोकं फक्त बोलतात, बरेच लोकं सांगतात की पुढारी अण्णा फक्त बोलतात, काम करत नाही. मी तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो, माझ्याकडे कोणीही माणूस आला असेल तर मी कधीही त्याचं बघत नाही. माझ्याकडे देशमुख सर तुम्ही आलात, कदाचित ते काम थोडंफार इकडे तिकडे जरी असलं, परंतु हीच माझी कायम भूमिका असते की या माणसाला कुठेतरी न्याय दिला पाहिजे.